पहूरच्या दहा खेळाडूची राज्यस्तरीय तायक्वांडो स्पर्धेसाठी निवड. पहूर, तालुका जामनेर, दिनांक सहा ऑक्टोबर. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा परिषद पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय जळगाव व जळगाव जिल्हा तायक्वांडो स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विभागीय शालेय तायक्वांडो क्रीडा स्पर्धा क्रीडा संकुल जळगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. पहूर येथील शौर्य स्पोर्ट्स अकॅडमीच्या तायक्वांडो खेळाडूंनी झालेल्या शालेय विभागीय तायक्वांडो स्पर्धेत दहा सुवर्ण, दोन रौप्य व एक कांस्य पदक प्राप्त करून सुवर्णपदक प्राप्त खेळाडूची तेरा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर दरम्यान संभाजीनगर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय तायक्वांडो स्पर्धेसाठी निवड झाली. सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय, पहूर कसबे: मोहिनी हरिभाऊ राऊत सुवर्णपदक, अभिमन्यू अनिल घोंगडे सुवर्णपदक, भावेश अण्णासाहेब निकम सुवर्णपदक, स्वाती रवींद्र चौधरी सुवर्णपदक, महेश्वर संजय धनगर सुवर्णपदक. इंदिराबाई ललवाणी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामनेरपुरा: जयश्री रामचंद्र घोंगडे सुवर्णपदक, जागृती रवींद्र चौधरी सुवर्णपदक, हर्षदा ज्ञानवंत उबाडे सुवर्णपदक, यश वासुदेव राऊत सुवर्णपदक, सतीश सुनील क्षीरसागर सुवर्णपदक, वेदांत अनिल क्षीरसागर रौप्य पदक. आ ग र गरुड विद्यालयाचा खेळाडू केविन चौधरी यांनी रौप्य पदक, तर महावीर पब्लिक स्कूलचे खेळाडू दीपाली भिवसी भिवसने हिने कांस्य पदक प्राप्त केले. कार्तिक सोनवणे यांचा उत्कृष्ट सहभाग राहिला. सदर खेळाडूच्या खेळाडूंना सावित्रीबाई फुले विद्यालयाचे क्रीडा शिक्षक तथा शौर्य स्पोर्ट्स अकॅडमीचे सचिव, तायक्वांडो प्रशिक्षक हरिभाऊ राऊत, राष्ट्रीय पंच ईश्वर क्षीरसागर, भूषण मगरे यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल खेळाडूंना जळगाव जिल्हा तायक्वांडो स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष गोपाल जोनवाल, सचिव राजेंद्र जंजाळे, सहसचिव श्रीकृष्ण चौधरी, संचालक सुनील मोरे, शौर्य स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष अरविंद देशमुख, उपाध्यक्ष बाबुराव अण्णा घोंगडे, संचालक ॲडव्होकेट संजय पाटील, सर्व संचालक, सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापिका वैशाली घोंगडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, खेळाडू व पालक यांनी अभिनंदन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप पांचाळ, कार्यकारी संपादक.